आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायतच्या प्रशासन आणि टाउन प्लॅनिंग यांनी जुलमी इंग्रजांनी सुद्धा एवढा अत्याचार केला नव्हता अशा प्रकारचा एक प्रारूप आराखड्याच्या नावाखाली विरोधकांच्या प्रॉपर्टी सगळ्या आरक्षित करून एक प्रकारे खूप मोठा अन्याय केला होता. आणि त्या च्या विरुद्ध आटपाडी तालुक्यातील सर्व राजेंद्र अण्णा, भारत तात्या, अनिल शेठ, शैलेश आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी या अन्यायाविरुद्ध चिडीनं दांडकं मोर्चाचं आयोजन केलं आणि हे दोन तारखेला आम्ही त्यांना निवेदन निवेदन दिलं आणि प्रशासनाला सांगितलं हे जे जोपर्यंत आमची लोई लोकनियुक्त बॉडी तयार होत नाही आणि लोकांनी लोकांसाठी गरजा आणि सुविधा निर्माण करायची असतात, प्रशासक हे अधिकारी बाहेर गावांना आले त्यांना आमच्या तालुक्याचा ग भ म काही कळत नाही आणि अशामध्ये एक एका शेतकऱ्याचं दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा एकर क्षेत्र त्या आरक्षणामध्ये केलं होतं आणि त्यासाठी आम्ही राजेंद्र अण्णा, भारत तात्या यांच्या, अनिल शेठ आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलनाच्या चार तारखेला आंदोलन करणार अशा प्रकारचं निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनाला सुद्धा सगळ्या पत्रकारांनी आणि मीडियाने चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. यश आम्ही परिपूर्ण म्हणणार नाही, कारण त्यांनी स्थगिती केली, वास्तविक पाहता ते रद्द करायला पाहिजे होतं. हा आराखडाच रद्द केला असता तर आज आम्ही फटाकड्या उडवल्या असत्या, पण आम्ही काही फटाकड्या उडवणार नाही, कारण हे जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. कारण जरी आज त्यांनी आजचा आमचा मोर्चा थांबवला असला तरी या पुढच्या काळामध्ये परत त्यांनी असंच करायचं ठरवलं तर याच्याही चौपट ताकदीनं आम्ही या ठिकाणी या संदर्भात मोर्चा काढू. आजचा मोर्चा जो आम्ही केलेला आहे तो स्थगित केलेला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने या आराखड्याला स्थगिती दिली आहे तसंच आजचा सुद्धा आम्ही लोकशाही मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहे, कायदा मानणारी माणसं आहे आणि आंदोलन करत असताना आजपर्यंत जे आंदोलन केले आहे तालुक्यात प्रत्येक गोष्ट हिसकावून घेतल्याशिवाय मिळाली नाही आणि हा सुद्धा आराखडा स्थगित करून रद्द करायला पाहिजे होता, ही आमची मागणी आहे. तरी पण तात्पुरता का होईना हे आमच्या दांडका मोर्चाला यश आलंय म्हणून आम्ही हा आज मोर्चा स्थगित केलाय. पण त्यामध्ये आमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या काय आमच्या थांबलेल्या नाहीत, त्या आमचा लढा चालूच आहे. त्यासाठी आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्यानं आज आमचे या तालुक्यातले जे नवीन होतकरू काहीतरी उद्योग करून जगतायत, शरीरार्थ कुटुंबाचा भागवतायत, त्या खोकेवाल्यांच्यावरती सगळे अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय संपवण्यासाठी आजचा आम्ही नवीन निवेदन दिलेलं आहे. लोकशाहीच्या मार्गातनं तहसीलदारांना विनंती केलेली आहे की तुम्ही शिवला आणि बी अँड सीच्या डेप्युटी इंजिनियरला बोलवा आणि आपण बैठकीतून मार्ग काढू, अशा प्रकारचं त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये जर कुणी या आटपाडी नगरपंचायतीच्या बाबतीत आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या गोरगरीब जनता आहे, आमचे शेतकरी आहेत, त्यांच्यावरती अन्याय करायचा प्रयत्न केला तर आम्ही सगळी त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहू आणि त्यांना ताकद देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आजचा मोर्चा जसं त्यांनी केलेला आहे तसं आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन सगळ्यांनी तुम्हाला पत्रकारांना आज आम्ही बातम्या सगळ्या दिल्या होत्या, त्या पद्धतीनं त्यांनी स्थगितीचा आदेश दिलेला आहे, तसाच आम्ही मोर्चा सुद्धा स्थगित करतोय आणि पुढच्या मागण्यासाठी सातत्यानं आमचे प्रयत्न राहतील, एवढंच या ठिकाणी.
पत्रकारांचा फोन आला आणि व्हॉट्सअपवर आमदार साहेबांचं पत्र आम्हाला पाठवलंय. त्यामुळे मी पहिल्यांदा आटपाडी गावाच्या नगरपंचायत वतीनं आमदार सुहास बाबर यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. आमदार साहेबांना माझी एकच विनंती आहे की अलिबाबा आणि चाळीस वर्षाचा न ऐकता त्या गोरगरीब जनतेचं सगळं विचारात घेऊन आपण पालक आहे, ह्या पालकाप्रमाणे वागावं. आणि माझी विरोधकाला एक हे आहे सत्ताधाऱ्यांना, सत्तेची मस्ती न धावता आता ही दांडके आम्ही दसऱ्याला पूजन करून ते पुन्हा जर परत काय असा अन्याय काय केलंच तर ती दांडके परत आम्ही बाहेर काढणार, एवढं लक्षात ठेवावं.
आज खरं तर खूप मोठं यश आलंय आमच्या लढ्याला असं मी म्हणेन, कारण की या मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, आदरणीय भारत तात्या पाटील, आदरणीय आनंदराव बापू, सौरभ भैया आणि शैलेश सर्वच आटपाडीकरांच्या वतीने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन म्हणजे दांडके मोर्चा. दांडक्या मोर्चाची संकल्पना आदरणीय तात्यांच्या संकल्पनेतून राहिली होती आणि त्याचाच कुठेतरी आज इफेक्ट होताना दिसतोय. आणि त्या मोर्चाला अनुसरून आज या प्रशासनानं एक निर्णय केला, जो अन्यायकारक प्रारूप आराखडा होता तो तात्पुरता का होईना स्थगिती मिळवलेली आहे त्याच्यासाठी. त्यामुळं मी आमदार साहेबांचं सुद्धा अभिनंदन करेन. ठीक आहे, आपण या भूमिकेला चांगला न्याय दिला. खरं तर आटपाडीकरांच्या जनतेची एवढी हाल अपेष्टा केलेली आहे काही मंडळींनी, मुद्दामून कोणाच्या तरी वैयक्तिक जागेवरती आरक्षण टाकायचं, जे खोकेदारक गोरगरीब आहे ते जो दुसऱ्या पार्टीचा असेल तर मुद्दामून त्याला काढायचं आणि त्याला सांगायचं तू इकडे येत असेल तर आम्ही तुला मदत करू, अशा पद्धतीची भूमिका घेऊन काही राजकीय नेते मंडळी आज आपल्या तालुक्यामध्ये करत आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीला विरोध म्हणून माननीय माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख असेल, माननीय भारत तात्या आणि आनंदराव बापू यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात सुद्धा जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही सर्व ताकदीने उभा राहणार आहे. ज्या खोकेदारांचे खोके काढायसाठी नगरपालिका किंवा त्यांचे कर्मचारी येतील त्यांच्यासाठी तात्यांनी कालच सांगितलं, एक पाऊल पुढं दांडकं घेऊन आम्ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहावं. आटपाडीकरांना मी या निमित्तानं एक आव्हान करतो की आपण या जुलमी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. किती दिवस सहन करणार आहे आपण? काय पाकिस्तानमधून आलोय का? आपण आपल्या गावासाठी, आपल्या नागरिकांसाठी, सर्वांसाठी आपण लढा उभा केला पाहिजे आणि या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी पाठबळ उभा करावं, एवढीच या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करेन.
नमस्कार. आज आपण आटपाडी नगरपंचायत झाल्यापासून जे जे आपल्यावर ते अन्याय झाले आणि प्रशासकाने जे जे आपल्यावरती थोपलेले आरक्षण, जे जे कर वसुली, हे परत आपल्या कोकोधारकांचे समस्या, हे सगळ्यांच्या आपण त्यातील एकच प्रमुख मुद्दा आपल्या आरक्षणात स्थगिती दिली आमदार साहेबांनी, त्यांचंही अभिनंदन करतो आणि आमदार साहेबांना एक विनंती करतो, तात्पुरती स्थगिती नको, आम्हाला कायमची स्थगिती पाहिजे. लोक नियुक्त ज्यावेळेस बॉडी होईल त्यावेळेस ते विचार करून माणसांना, आपल्या नगरपंचायत एरियातल्यांना किंवा लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून जिथे ज आरक्षण लाग जिथे लागतंय तिथे आरक्षण टाकून, जिथे रोडची गरज आहे तिथे टाकून, काय काय ठिकाणी जिथे रोड नाही तिथे काहीच रोड टाकले नाहीत, जिथे दोन दोन तीन तीन रोड आहेत तिथे चार चार रोड टाकले जातात आरक्षणात. त्या सगळ्यांच्या समस्या दूर करून आपल्या प्रयत्नाने सगळ्यांचे लढ्याला आटपाडीचे यश आलं आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. और.
या एक महिन्यापासून मला वाटतं आटपाडीमध्ये खळबळ चालू होती. विरोधकांनी बरोबर अ, माणसं हेरून अ, प्रत्येकाच्या गोरगरीब जनतेच्या ह्याच्यावर त्यांनी आरक्षण टाकलं आणि ज्यावेळेस ही सगळी जनता गोळा झाली आणि कळालं की बाबा आज आपल्यावर अन्याय झालाय आणि सगळ्यांनी ताकदीनं उभा राहून तात्यांनी दांडके मोर्चा ही अ, काढण्याचं एक हे केलं. पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना बोलवून सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्यावर अन्याय झालाय आणि आपण आज शांत बसायचं नाही असं सगळ्यांना सांगितलं. आणि त्यावेळेस सगळी एकत्र होऊन एकजुटीनं सगळ्यांनी प्रयास केला की बाबांनो हे कुठं तर थांबलं पाहिजे आणि आपल्यावर जे अन्याय करणारे लोक आहेत त्यांना कुठे तर मोडीत काढलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी एकत्र होऊन ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस अ, आमदारांनी लगेच त्याच्यावर हे करून अ, त्याच्यावर स्थगिती आणली. आणि खरंच आज म्हणजे या अ, मा- माननीय राजेंद्र अण्णा, परत तात्यांचं आणि आन- आनंदराव बापू, अनिल शेठ, शैलेश यांचं सगळ्यांनी म्हणजे आभार मानलं पाहिजेत की हे खरंच जनतेसाठी एक स- प्रामाणिकपणे एक सेवा करत आहेत आणि इथून पुढं पण ते प्रामाणिक सेवा करतील आणि इथून पुढं जनतेवर काय अन्याय झाला तर ताकदीनं ते त्यांच्या समोर पुढं उभा राहून अ, प्रयास करतील की जेणेकरून कोणताही अत्याचार ही होणार नाही आणि विरोधकांना मोडीत करण्याचं काम आज खरंच या सर्व लोकांनी केलं आहे. त्या सर्व लोकांचं मी आभार मानतो.